की बाई ग, त्याच्या कोण आहेत माझ्यावर व्हिडिओ बनवत आहेत, की ठीक आहे, सुरुवात तुम्ही केली होती, काहीच गरज नव्हती माझं नाव घ्यायची, काहीच गरज नव्हती मला इतकं खालच्या भाषेत बोलायची, खूप खालच्या भाषेत बोललेले आहात तुम्ही मला. चुकलं तिथं माझं असं की मी उत्तरच द्यायला पाहिजे नव्हतं तुम्हाला, जसं मी इतरांना देत नाही. दुर्लक्ष केलं असतं विषय तिथेच संपत होता, पण माझा राग अनावर झाला, त्याच्यामध्ये बरेच काय काय अपशब्द माझ्यासाठी वापरले गेले होते की मी नाव घेत नाही या बाईचं काही वारंवार वारंवार. आणि मी एक दोन व्हिडिओ टाकले. आता मी जर व्हिडिओ टाकले नसते तर फोन करणाऱ्याने मला फोन करून सांगण्याची हिंमत केली असती का? तर नाही, नाही. तो नंबर मिळाला सुद्धा मला, मी त्याच्यावर फोनही करते पण त्याच्यावर फोन लागत नाही. मी त्याच्यावर मेसेजही करते की तुम्ही मला फोन केला होता, तुम्ही मला ही माहिती दिली, त्याच्यानंतर मला ब्लॉक करण्यात आलं त्या नंबरला, हरकत नाही. त्याच्यावर कॉल लागत नाहीये, फक्त व्हॉट्सअप कॉल लागतोय. दिलाय मी, तो पण दिलेला आहे मी पोलिसांना, तो नंबरही मी पोलिसांना दिलाय कालच की या या नंबरवरून मला असं असं फोन आलेला होता, हरकत नाही. परंतु ज्या भाषेत मध्ये मला गलिच्छ भाषेत बोलल्या जाते अजूनही, कुणीतरी माणूस उभा केला आणि माझा नवरा बनवून टाकला त्याला, जसं त्या चेतन शेवाळेने केलं होतं की कुण्यातरी खोट्या माणसाला उभं केलं आणि तो माझा नवरा आहे असं लोकांना दाखवलं, तिकडनं कॉल केला आणि लाईव्हला कॉल ऐकवला की तू डिवोर्स दिलाय तुझ्या बायकोचा, तो का दिलाय आणि का बरं. तर त्या व्यक्तीला मला मुलगा आहे का मुलगी हे माहिती नाही. तो म्हणतो एक मुलगा आणि एक मुलगी मला. तो म्हणतो ते मुलं एवढ्या वर्षाची, माझ्या मुली माझी 21 वर्षाची मुलगी आहे, एक 18 वर्षाची आहे. ह्याच्यावरून लोकांना कळून गेलं ना सरळ सरळ की हे खोटं आहे. त्याने तो कॉल केलेला, अजूनही माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, लोकांनी दिलेला आहे तो व्हिडिओ. तुमचं असं नाही ना होते की तुम्ही काहीही कराल आणि ते खपवून घेतल्या जाईल किंवा नाही, त्याच्याही नावाचे गुन्हे दाखल झाले. तुम्ही चुकीचं कराल ना ते भोगावं लागेल. त्यावेळेला मी त्याला उत्तर दिलं नाही, जे द्यायचं ते तर दिलं होतं, परंतु मी फार ताणात बसले नाही की भुकत बस, तुला पैसे कमवायचे त्याच्यावर. आणि तो पुरुष असल्या कारणाने मी नाही घाबरले त्याला उत्तर द्यायला. मी महिलांना कधीच नाही ट्रोल करते, लक्षात ठेवा, मी महिलांना कधीच बोलत नाही. चुकी केली मी मोहिनी हजारेला बोलून, हो बोलले मी, मी नाही बोलत महिलांना, का बोलले? मग ते असं आहे ना, संगत चुकीची गेली ना माणसाला. मी विजयाताईंना बोलले सगळ्यात पहिली, काहीच कारण नव्हतं मला बोलायचं, त्यांनी सुद्धा मान्य केलं की मी खरंच कुणाचं तरी ऐकून तुला बोललेली आहे आणि खूप घाण बोललेल्या होत्या, हे त्यांनी सुद्धा मान्य केलं ना. आता अगदी आम्ही चांगल्या मैत्रिणी आहोत, नातेवाईक आहोत, ते तर बाजूला आमचं, पण आम्ही चांगल्या मैत्रिणी झालेलो आहोत. त्यांनी त्यांची चूक मान्य केली, मी माझी चूक मान्य केली. ज्या माणसाने तो व्हिडिओ टाकला होता ना माझा, त्याने माझी परमिशन घेतली होती की ताई मी व्हिडिओ टाकू का तुमचा? म्हटलं हो टाका, कारण त्यावेळेला माझं काय होतं चॅनल, पण मी एवढी ऍक्टिव्ह नव्हते त्याच्यावर.
ज्या वेळेला यांनी माझा व्हिडिओ कम्युनिटीला लावला, त्यांच्या त्या याला लावलाय, पोस्ट केला, त्यावेळेला त्या माणसाने स्वतःच तो डिलीट केला, काय पर्सनल प्रायव्हेट केला की डिलीट केला मला माहित पण नाही. आणि मला फोनही केला की ताई मी बघितलंय ते, पण तुम्ही लक्ष देऊ नका, लेबल लक्ष देऊ नका, कारण तो व्हिडिओ काही चांगल्या हेतूने टाकलेला नव्हता. तुमचे संस्कार तुमच्या मुलींना किती वाईट आहे ना या हेतूने टाकलेला होता. जिने कुणी तो की बघा माझे संस्कार काय आहेत ना, जी वर्षभर माझ्या घरामध्ये हेर बनून फिरत होती ना तिला विचारा, सांगेल ती माझ्या लेकींचे संस्कार काय आहेत. हो, म्हणून तर म्हटलंय ना की संतांची संगती मनोमार्ग गती, आकाळावा श्रीपती आणि पंथी. संतांच्या सोबत ज्या वेळेला आपण जातो ना त्यावेळेला नक्कीच आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात आणि त्या चांगल्या गोष्टींमुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये काही बदल चांगलेच घडतात. तर पुन्हा एकदा सांगते, मला काही बाई महाल बनवायचा नाहीये. हा, जरी सासरचं मला काहीच मिळालं नसेल तरी माहेरचं माझं घर आहे माझ्या बापाचं, अगदीच काही नाही उरलं ना मी तिथं जाऊन बसेल. हा, मला काही नाही, मला जीवनामध्ये पैसा कमवायचा या उद्देशाने ना मी सोशल मीडियावर आलेली आहे ना मी काम करते, अजिबात नाही. हा, जेवढं पाहिजे ना तेवढं मला ठीक आहे, दोन वेळचं जेवण भेटलं पाहिजे. मी जर कुणाला तरी बाबा वेळ देते, मी जर कुणाला तरी त्याचा मला मोबदला भेटला पाहिजे या, पण मला कुणाला तरी लुबाडायचं मोठं हा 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 या विचाराची मी नाही. कुणीतरी मला खड्ड्यात घालायचं आणि वर माती टाकायची त्याच्यावर मला उभं राहायचं या विचाराची मी नाही. सगळ्या ह्याच्यावर माझंच राज्य चाललं पाहिजे या विचाराची मी अजिबात नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी रस्त्यानं जर चालले आणि कुणावर अन्याय होत असला ना मी तिथं भांडत बसेल अशी बाई मी. काही संबंध नसतो, काही संबंध नसतो त्या व्यक्तीचा माझा. तरी मी लांबचं कशाला हो, परवा आहे ना मी चाकणला चाललो होतो, ते दादाची फ्रेम आणि ते बनवलं ना ते द्यायचं होतं चाकणला नेऊन, त्याच्या टी शर्टचे आणि त्याच्या वस्तूंच्या फ्रेम बनवल्या ना, चाकणला घेऊन चालली होती मी. आणि चौकात मध्ये एका मुलाला थांबवलं होतं पोलिसांनी, बाजूला घेतलं होतं, चल दे पैसे. तो अक्षरशः रडकुंडीला आलेला होता, काय नसेल त्याच्याकडे, लायसन नसेल किंवा काय, आणि सिग्नल पडलेला होता. त्यावेळेला मी थांबले तिथं, म्हणजे आमची गाडी थांबली तिथे. हा बाबू,
सॉरी, भाजी कशी करायची आहे?
माझंही झाली की मी निवडते ना भाजी,
सोबत
भाकरी
तू करशील का?
हा मी करते, बरोबर. त्यावेळेला आमची गाडी थांबलेली होती, म्हणजे रिक्षात चाललो होतो आम्ही, आणि मी डोकवली माई मध्ये काय मम्मी, तिला वाटलं भीती की काहीतरी मी आता ओरडेल वगैरे पोलिसांना काय लावलं म्हणून. मी काय नाही, मी बघितलं पोलिसांनी माझ्याकडे बघितलं, कारण साईडला होती रिक्षा ना, पोलीस होते बाजूला. काय होतं म्हणलं, अहो काय नाही आमचा पाहुणा आहे तो, काही संबंध नव्हता माझा.
अहो ते नातेवाईक म्हटलं आमचा तो पोरगा, का तुम्ही त्याला पकडलं? तो पोरगा पण माझ्याकडे बघतो, काय झालं? अहो काय नाही ते त्याच्या गाडीचं हे नाही ते नाही ना अमकं नाही. बरोबर ठीक आहे सोडून देतो. दिलं सोडून. किती त्याचं मूड असं झालं असेल ना, काय म्हणजे तो माझ्याजवळ आला, म्हटलं ताई मी नाही, म्हणजे त्याला वाटलं नक्कीच आपली नातेवाईक आहे. तो माझ्याजवळ आला, म्हणतो ताई मी नाही ओळखलं तुम्हाला. म्हटलं काय नाही रे असंच बोलले मी, जा. ते माझ्याकडं मला लवकर नाही ओळखत कुणी असं समोर, मी संगीता ताई वानखेडे म्हणून माझ्या आवाजाने. तो मुलगा म्हणतो मी तुमचा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय. म्हटलं ऐकला असेल कुठेतरी, जाऊ दे जा, सोडलं ना तुला. तो तिथे जाऊन त्यांना परत विचारत होता ह्यांचं नाव काय? ते म्हणले तुमची ते त्यांनी तर सांगितलंय नातेवाईक आहे. तो परत माझ्याजवळ आला पोलीस, ताई त्याला तुमचं नाव माहित नाही. म्हटलं त्याची आई माझ्या ओळखीची, त्याला नाही माहिती मी. त्याला परत जवळ बोलून घेतलं, म्हटलं जा तुझ्या आईला सांग संगीता ताई वानखेडे भेटल्या होत्या, तुझी आई ओळखते मला. ते परत अचंब्यात पडलं, सोडलंय ना सोडलंय ना. त्याला किती बरं वाटलं असेल ना, घेतले असते काहीतरी 100 200 300 रुपये वाचले ना त्याचे माझ्यामुळे. जाऊ दे ना, कोण आहे काय मला काही घेणं नाही. पोरगं होतं 18-20 वर्षाचं असेल. नंतर पुढच्या चौकात आल्यावर परत आमच्या मागच होतं ते, परत पुढच्या चौकात आल्यावर सांगा ना तुम्ही कोण आहे. म्हटलं अरे बाळा मी संगीता ताई वानखेडे, तुझी आई पण मला ओळखत नाही. तो म्हटलं मी माझ्या आईला फोन लावला होता. माझी आई म्हटलं, म्हटलं तू युट्यूब बघत असतो का? तरीच मी म्हणतो मी तुम्हाला कुठेतरी पाहिले, मी बघत असतो तुमचे व्हिडिओ. म्हणजे असं नाही लक्षात येत लवकर लोकांच्या माझं. तेव्हा सांगितलं युट्यूबला असतं, हा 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 ते बघितले बघितले आम्ही. त्यावेळेला तो मुलगा म्हणतो की तुम्ही जसं आहेत ना सांगत असता तुम्ही त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळ्याच आहे आणखी. काहीच संबंध नसताना तुम्ही त्या पोलिसांना बोलले की माझ्या ओळखीचा आहे, माझ्या नातेवाईक, सोडा त्याला. कोण नाही करत हो मॅडम आजकाल असं. म्हणले मॅडम नको म्हणू, मावशी म्हण मला, ताई म्हण चालेल, मॅडम मॅडम नको म्हणू. आहे मी अशी थोडी वेगळ्या विचाराची आहे, पण चला हरकत नाहीये. स्वभाव असतो माणसाचा, तो बदलू शकत नाही. माझा स्वभाव असाच आहे. हां, फक्त चुकीचं असेल तिथं मी नाही साथ देऊ शकत आहे, चुकीचं असेल तिथं मी नाही सहन करू शकत आहे, नाही करू शकत. तोही माझा स्वभावच आहे. मग सांगितलं ना मी की माझ्या सख्ख्या सख्ख्या बाबांचा सख्खा भाऊ आणि माझा सख्खा चुलता, ज्या मुलाचं मी लग्न लावून दिलं होतं, ज्या मुलीचं त्याच्यासोबत, तो चुकीचा आहे असं कळलं ना, त्या लेकराला कोणी नव्हतं. मी जर तिला दबाव आणला असता ना की राहा, ती राहिली असती. कारण तिची आई सुद्धा मला म्हणत होती की ताई आता एक झालं दोन झालं किती आहो, लोक पण आम्हाला नावं ठेवते, आता तर कुठेतरी सगळं व्यवस्थित व्हायला लागलं होतं, तुम्ही करून दिलं तर आता कुठेतरी आम्हाला जरा लोक वेगळ्या नजरेने, कारण समाज आहे आपला ना, तिने तिच्या मनाने केलं होतं त्यामुळे आम्हाला समाजात मध्ये फार लोक त्रास देत होते. पण आता तुम्ही करून दिलं होतं ना, सगळे लोक म्हणत होते अरे वानखेडे तिचं लग्न करून दिलं, ती नाही का समाजसेविका तिने, असं एक वेगळं झालं होतं. नका ना राहू द्या तिला, सुधरेल तो मुलगा. म्हटलं नाही, तो सुधरवण्यासाठी ही काय मशीन आहे का म्हटलं त्याची इथं ठेवायची, नाही सुधारणार आहे तो. 3 महिन्यातमध्ये मी 10 वेळा समजावून सांगितलं त्याला, तो नाही सुधारला. चूक माझी आहे की मी त्याच्याबद्दल चौकशी केली नाही. सख्या चुलत्याचा मुलगा म्हटल्यावर मला वाटलंच नाही तो चुकीचा निघेल, पण ज्या वेळेला कळलं ना चुकीचा आहे, मी त्याची साथ नाही दिली, माझ्या चुलत्याची साथ नाही दिली, मी कायमचे नाते तोडून टाकले त्यांच्याशी. त्यावेळेला अगदी माझी आई सुद्धा महिनाभर माझ्याशी बोलत नव्हती. दादाचं नेमकंच असं झालेलं होतं. इतकं आम्ही दुःखात होतो ना, तरी मी नाही विचार केला की माझी आई किती दुःखात आहे. नाही, ते दुःख आहेच आहे, मला माहिती आहे, परंतु मग त्याच्यासाठी मी कुठल्या तरी लेकराचा बळी देऊ का? मला नाही मान्य हे. त्याच्यानंतर आईचं म्हणणं होतं की तिला तिच्या आईच्या घरी जाऊ दे किंवा तिला दुसरीकडे ठेव, जर तिच्या आईच्या घरी नसून जाऊ शकत तर, पण तुझ्याजवळ ठेवू नको. म्हटलं नाही, मी त्या लेकराला असं रस्त्यावर नाही सोडणार, मी माझ्याचकडे तिला ठेवलं. त्याच्यानंतर मी तिला 6 महिने माझ्या घरी ठेवलं आणि अजूनही ती माझ्याच घरी आहे. तिला जरी जॉबला लावलं ना मी, कुणीतरी कमेंट केल्यात काय काय त्या ज्या माझ्यावर व्हिडिओ बनवतात ना त्याच्या खाली कमेंट आहेत की त्या मुलीला कुठेतरी डांबून ठेवलं तिने. नाही ग बाई नाही, तिला 22,000 रुपये पगार आहे, छान ती तिचं आयुष्य जगते.